आजचा अभंग आहे. स्तुती करू तरी नव्हेची या वेदा, तेथे माझा धंदा कोणीकडे. परिहे वैखरी गोडावली सुखे, रसना रसमुखे इच्छितसे. रूपवर्णावया कोठे पुरे मती, रोमी होती जाती ब्रह्मांडेही. तुका म्हणे तू ऐसा एक साचा, ऐसी तव वाचा झाली नाही. याचा अर्थ आहे, भगवंता, जिथे वेदांनाही तुमची स्तुती करण्याकरिता शब्दच सुचत नाहीत, तेथे माझ्या शब्दांचा काय प्रभाव पडणार आहे? पण काय करणार देवा, तुमची स्तुती करण्यासाठी माझी जिव्हा लाचावली आहे, म्हणून तुमची स्तुती करण्याची माझी इच्छा आहे. पण माझी बुद्धी पुरेशी नाही, कारण तुमच्या एका रोमावर अनेक ब्रह्मांडे निर्माण होतात आणि विनाश पावतात. तुकाराम महाराज म्हणतात, हे भगवंता, तुम्ही या जगतामध्ये सर्वव्यापक आहात आणि तुमच्या स्वरूपाचे वर्णन कोणी करू शकेल अशी कोणाची वाचा असू शकत नाही. भगवंताचे एक नाव आहे अनंत, म्हणजे अंत नसणारा. यासाठी त्यांचे गुणानुवर्णनसुद्धा वेदांना पूर्णपणे करता येत नाही. हरिभक्त हे नम्रपणे जाणतो, आपल्या भक्तांनी गुणगौरव करावा आणि यातून त्याचे शुद्धीकरण व्हावे यासाठी भगवान अनेक लीला करतात आणि आपल्या भक्तांना स्तुती करण्याची संधी देतात. ब्रह्माजी भगवान श्रीकृष्णाची स्तुती करताना म्हणतात, गुणात्मनस्तेपि गुणान विमातुम गीतावतीर्णस्य कैशिरेस्य कालेन यैर्वा विमिता सुकल्पे प्रभापाश्वम खेमहिका सुभासा. अर्थात एक काळ असा येऊ शकेल की विद्वान, दार्शनिक आणि वैज्ञानिक पृथ्वीतलावरील सर्व रजकणांची, हिमकणांची अथवा सूर्य, तारे तथा तत्सम तेजपुंज प्रवाहापासून उगम होणाऱ्या प्रकाश किरणांचीही गणना करू शकतील. मात्र यापैकी कोणता विद्वान पुरुष तुम्हा परमश्रेष्ठ भगवंताच्या अनंत गुणाची गणना करू शकेल? तुम्ही अखिल प्राणीमात्रांच्या कल्याणासाठी पृथ्वीतलावर अवतरित झालेले आहात. भगवान श्रीकृष्ण सर्व सद्गुणांचे उगमस्थान असल्याने त्यांना गुणात्मा असे म्हटले जाते. जय हरी विठ्ठल.